संचारेश्वर ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थांची अनेक छायाचित्रे उपलब्ध आहेत. त्या छायाचित्रांबाबत अनेक कथाही प्रसिद्ध आहेत. त्यातीलच एक कथा आज आपण ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थांचा समाधी शताब्दी महोत्सव अक्कलकोट येथे सुरू होता. त्या दरम्यान दोन एप्रिल ते चार एप्रिलच्या दरम्यान धारवाड येथील कर्नाटक विद्यापीठाचे कुलगुरु पद्मश्री डॉक्टर द. रा. बेंद्रे यांचे व्याख्याने आयोजित केलेली होती. त्या व्याख्यानामध्ये त्यांनी सांगितलेला किस्सा आपण ऐकणार आहोत. येथे येण्यापूर्वी माझ्या घराला रंग दिला जात होता. रंगारी एका भिंतीवर पुन्हा पुन्हा रंग देत होता, परंतु त्या भिंतीला रंग लागत नव्हता. त्यावेळेला तो रंगारी माझ्याकडे आला आणि सांगू लागला की साहेब, एका भिंतीवर मी पुन्हा पुन्हा रंग देतोय, पण रंग काही लागला जात नाही. आपण जर प्रत्यक्ष येऊन बघितलं तर निश्चित बोध होईल. म्हणून मीही उत्साहाने आणि मोठ्या कुतूहलाने तेथे गेलो तर त्या भिंतीवर जेथे रंग दिला जात नव्हता तेथे श्री स्वामी समर्थ प्रगट झाल्याचे छायाचित्र रूपाने मला दिसले. मीही आश्चर्यचकित झालो. आपल्याकडे येथे व्याख्यानाला येण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराज हे माझ्या घरी प्रत्यक्ष छायाचित्र रूपाने प्रगट झाले होते. द. रा. बेंद्रेंच्या मुखातून प्रत्यक्ष घडलेला हा किस्सा ऐकून तेथे उपस्थित असलेल्या सर्व श्रोत्यांना श्री स्वामी समर्थांच्या दैवी सामर्थ्याची प्रचिती आली. सर्वजण आश्चर्यचकित झाले.